चटणी, मीठ, आंबा हे पा बच्चाचं हे पा ह्याला लाल भडक माल कडक बोलते.
हम्म कॉम्बिनेशन. हम्म निकेत कांबळे vlog
subscribe करा.
आणि हे असा आंबा पाहून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटत असेल तर video लाईक करा आणि आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
D J Om Shri.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा उईला या भार, स्वामीच्या या मळमंदी पिरतीच पा.
उगं नसते माय, त्यासाठी आज दाखवावं लागते. ओके, दाखव रे मिरची कशी आहे. हे पाय
मुनीमजी पाय मिरची.
हे उगं नाही, तोंडाला पाणी यायला पाहिजे खात्यान तोंड.
तुम्हाला जर आंबे पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा सत्तर वीस चौऱ्याऐंशी सोयऱ्याचा नंबर आहे आमच्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवसानंतर आपले vlog येणार येतील आता येणार आहे. तर आम्ही आमच्या पार्टीसोबत चाललो आता गावातल्या आंबे खायला. सो उन्हाचा पारा खूप झालेला आहे आणि आता वाजले जवळपास साडेबारा दुपारचे. बॅकग्राऊंडचं वातावरण पाहून तुम्हाला वाटत असेल आता कुठं चलू, गमछा डालणे का तुम्हाला टाकायचा डोसक्यावर आपला, ऊन लागते खूप. सो आपल्यासोबत आहेत महेश कुटार उर्फ महेश वडकुते आणि इकून आहेत बच्चा मगरे रोहित,
कॉमेडी मॅन.
इकून आहे वाळल्या उर्फ ओमके साठवले आणि हे सुम्या इकडं.
हा कॉमेडी मॅन.
सो आता आम्ही चाललो आंबे खायला. आणि उन्हाळ्याचं सीझन म्हणलं की पाहुण्यांना आंबे येतात, बट पाहुणे आम्हाला येत नाही, त्यामुळे पोहायचं आहे ना आम्ही उन्हाच्या पारी. सो असा काही ओव्हरऑल प्लॅन झाला सकाळी सकाळी. आणि गडबडीत हे मागं लागलं आमच्या, <laughs> हे मागं लागलं गडबडीत, त्याच्यामुळे त्याला बी सोबत घेऊन आलो. आणि आता हे ट्रायपॉड जे यूज करायला ते फसलं काम आपलं सहा हजार रुपयानं, त्याच्यामुळे त्याचा कुठतरी आता इकडे तिकडे वापर करायचा. सो चला चालू करू आजचा vlog. चल ना.
आंबे खाय म्हणलं माय.
<laughs> सो आम्ही चाललो आता शेतातले आंबे खायला गावरान.
उगं माय आंबे खाय म्हणलं,
आणि आमच्या इकडे काही जास्त आंबे गिंबे काही नाही, दोन तीनच हात. ती आता आम्ही झोडपणार, झोडपणार म्हणजे दोन चार खाणार, जास्त नाही.
आंबे खाय म्हणलं माय. ये ये.
आम्ही सोबत सामान घेऊन आलो, तर सामान दाखवतो.
आणि सोबत
माझे सामान दाखव रे.
सामान सामान दाखवतो ना, दोन मिनिट थांब.
मिठाचा पुडा.
हे आहे चटणी आणि हे मीठ.
अरे पिठी दाखव ना. आणि हे सोयरा याच्यात मीठ काढणार आहे.
आंबे खायला ये म्हणलं माय, आंबे खायला ये तू का
हे तुम्ही हे बा ओमकेश चटणीतून मीठ काढणार आहे.
कच्चे आंबे पिकलेले सापडले, पिकलेले.
याच.
अरे या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा.
आणि मित्रांनो ब्लॉग मिस करू नका, ब्लॉग पूर्ण पहा,
फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ते काय म्हणतात लाईक करा.
कारण ब्लॉग मध्ये मजा येणार आहे. कारण कॉमेडी मॅन ओमकेश आठवले आपल्या सोबत आहेत. ओमकेश मधली जरी ताकद नसली, वारा आले तरी उडून जाऊ दे, पण ओमेश कॉमेडी करते ओमकेश.
सबस्क्राईब करा चॅनल.
<laughs> सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि लाईक करा.
नाही नाही तसं नाही मजा
सो एक दोन व्ह्यू दाखवतो बॅक साईडचं तुम्हाला, सो एन्जॉय करा.
रस्ती आला ये, रस्ती आला.
चला आता आंब्याचं झाड जवळ.
ओव्हरऑल असं वातावरण आहे बा बॅक साईडचं. हे असं कसं ऊन आहे. आणि हे आंबा एक आहे हे, आणि त्याच्याच तिकडे एक समोर आहे, तिकडे चाललो आता आम्ही.
हे सुकाचा आंबा आहे. आणि आणि इकडच्या आंब्याला गेलो.
पण काही म्हणजे आंबे खा जायची आणि एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे, शांत किरकिर आवाज यायला सगळा इकडे बॅक साईडला.
रस्ता खूप छान आहे म्हणून.
आणि रस्त्याला एक बारका आंबा होता, ते म्हणजे तर माणसं राहतात त्या आंब्याला, तर ते आंबा हे पोरं दोन तीन घेऊन आले, आता घेऊन यायचे. आणि आपण चाललो आता दुसऱ्या आंब्याला, म्हणजे हे आंबा मालकीचा आहे त्यामुळे आपण इथे जाणार नाही, दुसऱ्याच्या आंब्याला चाललो आता आपण. आणि मित्रांनो गावरान आंबे खायची मजा वेगळी राहते. सो गावरान आंबे आणि त्यातल्या त्यात चोरून आंबे खायची मजा लय खूप भारी.
नागडीच्या बाहेर निघा पळतायचं
सो आम्ही चोरून नाही खाणार आंबे, आम्ही विचारले.
वरून शिवाय ना.
आणि आंबे आपले आपल्या इकडचे आंबे म्हणजे शेतातले नैसर्गिक आंबे, सेंद्रिय आंबे. सो याने आणलेत आंबे, तुम्हाला लुक दाखवतो ओव्हरऑल आंब्याचा कसा आहे. हो रे, कैसा है माल? अबे इथूनच चालू करायले का माल कैसा है? सो इन्होंने लेके आए. तो मित्रांनो आम्ही आंब्याला गेलो आणि दोन चार आंबे तोडली पिकलेले हे पहा. सो तिथं गेल्यावर video काढू नाही शकलो कारण मोबाईल हीट झालता म्हणजे उन्हान जायपर्यंत, आणि हीट झाल्यावर ते कॅमेरा म्हणजे ओपन होईल झालता हीट झाल्यामुळे. सो हे बघा आता दोन तीन तोडले आंबे. मग हे बच्चा मागं खात खात यायला आंबा कुठे गेला बच्चा? हम्म पिकलेला आहे, आंबट आहे माहिती. आणि बाकीचे माणसं आमच्या तिकडे आहेत. सो ओव्हरऑल मागचं ऊन बघा किती आहे बॅक साईड. काय राव यार ह्या माश्या बी ना. पिकलेला आंबा. सो गावरानी आंबा तर बिना केमिकलचा आणि बिना याचा रसायनचा, एकदम सेंद्रिय पद्धतीनं, एकदम नंबर एक. पण थोडा आंबट आहे, ती गोष्ट वेगळी आहे. सो सावलीला जातो आणि नंतर सगळं दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आम्ही एका सावलील झाडाखाली बसलो. सो झाड पाहिलं तर असं घनदाट आहे, लिंबाचं झाड आहे आणि झाडाचं खोड एवढं आहे की एका माणसाच्या हातात बसत नाही, एवढं मोठं सगळं खोड आहे आणि झाड खूप जुनं आहे. सो ते सावली पाहून दोन चार कूलर असे फिके एवढी सावली आहे त्याची आणि थंडगार लागायला त्याखाली एवढं उन्हात. पा बाहेर पाहिलं तर ऊन कसं दिसते पहा तुम्हाला. इकडं इकडे भवानीचं मंदिर आहे हे. आणि आपण इकून आंबा आणला या इकडच्या माळाकून, या इकडच्या माळाकून आपण आंबा आणला, दोन तीनच आणली नाही आणली.
थैली दाखव ना आपली द्यायला.
सो बघा झाड कसं आहे, निसर्गाची किमी आहे, किती काय झालं तर थंडगार एकदम वातावरण.
सो मित्रांनो, आम्ही असं बसलो होतो आता आणि आमचे काही मेंबर तिकडे बसले लांब, थोडं लांब आहेत. सो ओव्हरऑल झाड बघा कसं थंडगार आहे इथं. आणि झाडाचं खोड जे तुम्हाला मी वाडको म्हणलो होतो ते झाड पहा किती मोठं आहे. आह, हे किती मोठं झाड आहे पहा इथून एका माणसाच्या हातात येत नाही, सावली अशी मसाल की थंडीगार आहे. तर आम्ही आता आंब्याच्या म्हणजे आंब्याची या प्रकारे अशी हे रचले. हे एक मिनिट, हे दिसते का नाही, हे असं रचलं म्हणजे थोडं दाखवायसाठी. सो याचे आता काही आम्ही सिनेमॅटिक शॉट काढणार. ते सिनेमॅटिक शॉट पहा, स्टार्टिंगला टाकतो एक दोन आणि याच्यानंतर या video च्या एक दोन शॉट टाकतो बारीक छोटे छोटे. सो ओव्हरऑल कसं वाटायला सांगा, थंडगार लागे. ऊन पास आला तसा नंबर एक ऊन आहे. आणि आंबे खरं म्हणलं तर आंबट आहे ते आंबे. आम्हाला वाटलं गोड आता पिकलेले लागतील गोड आंबे, पण आंबे आंबट निघाले. आपल्या स्वतः बच्चा रोहित मगरे, तर यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. हम्म, चालू करा सर, हातात धरा, चालू करा.
काय बोलू?
बोल काय, सरळ धर कॅमेरा, सरळ धर, ट्रायपॉड सरळ धर. हम्म, बोल.
तरी आम्ही आंबे खायला आलतो. अं, तरी निकेत कांबळे, अं, मी, महेश सोडकुते, ओमकेश आठवले आणि ते सुमित, अं, आम्ही आंबे खायला आलतो. बघा आंब्या आंब्याचं झाड तिकडं आहे. तरी अरे अरे बॅक कॅमेरा आहे का?
अरे फोटो नको काढू बॅक कॅमेरा.
तरी बघा आम्ही आंबे तोडून आणलेले आहे. ते दिसायत का? आता आंबे खूप आंबट होते, खाऊन बघले, दाता आंबले बघा. अं, आणि आता या थंडगार सावलीला बसलेलो आहोत आम्ही. आणि त्या त्या समोरच्या विहिरीचं पाणी पिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ती ती विहीर दिसतीये तुम्हाला. अं, आणि पाणी पिऊन इथं बसलेलो आहो. तरी बघा आता बोलेल निकेत कांबळे तुम्हाला.
सो मित्रांनो, इथले दिवस आपले vlog येईन झालती, तर त्याचं जाऊ दे, त्याचं नंतर विश्लेषण देतो. पण आमची जी मंडळी दाखव तुम्हाला दाखवतो मी, असे फार लांब जाऊन बसले, त्या तिकडे त्या तिकडे एकदम लांब जाऊन बसले तिकडे, आणि आम्ही बसलो इकडे, कारण हे झाड आम्हाला आवडतं, थंडगार दिसला लागायला. आणि ते म्हणजे इथून तिथं गेले दुसऱ्या लिंबाखाली जाऊन बसायसाठी. आणि मेन म्हणजे थोडं या आंब्याला चटणी मीठ लावून खाणार होतो आम्ही. सो ते त्यांच्याजवळ आहे, त्यांच्यामुळे ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आंबे पण खाऊ शकत नाही, काय आंबट आंबे आहेत ना, साठी त्याची वाट बघतो. आणि लवकरच सिनेमॅटिक दाखवतो दोन तीन, ते सिनेमॅटिक पहा.
या मळेवाली भेटलीच नाय, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
ओव्हरऑल बघा आंबे कसे आहेत. आणि हे बघा लुक लुक आंबा बघा गावरानी फाईव्ह एक्स टू एक्स.
आणि यांची चांगली पाहिजे पाहू एक बोटू.
video कर.
हम्म सर पहा ना
एक तुला
हे
तुला तुला तुला
गाणं म्हण ना, पाडाला पिक
पाडाला पिकलाय आंबा ये रस पियायला.
रस पियाला. पिऊन आलो इकून,
नशीब आमचं खराब.
पाणी पिऊन आलो
माझ्याकडे
आखाड्याहून इथं, आणि इथं बसलो आता आम्ही सावलीला. सो आता खाणार आम्ही आंबे आणि त्या आखाड्याहून आम्ही चटणी मीठ आणलं.
दाबू नका,
घरून नाही आणलो जरासं, पण घरचं आहे कुठं पाळलं की पुढे पोर आहे ना. अरे हाय का, हाय हाय इथे आंबे सावली तिकडे. सो आता आम्ही आंबे डाल के खाएंगे.
डब्बू लागले आणि काढून फेका बाहेर.
हे ओमके साठवले म्हणलं होता, या चटणीच्या पुडीतून दाखवा ना, चटणीची पुडी दाखवतो. या चटणीच्या पुडीतून मीठ काढून दाखवणार. काढ रे मीठ. ए अरे त्याच्यावर नाही, पोत्यात याच्यात घालायचं ओमके आपल्याला. चालू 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 आम्ही हमण ना. ए या माये आणि ये पुढे आंबे घातले सगळे इकडे तिकडे घातले.
काय झुऱ्या रे, काय झुऱ्या तुमचा रे.
On the spot direct start केलं.
या आंबा खाला
पाहू दे. या चटणी आणि मीठ <laughs> आणि हे आता खालो आम्ही.
पाच पाच रुपयाचा झोरा नाश केला भिडूच्या ना. एक एक आंब्यान करणं लागते रे, हे का नाही?
बा प्लॅनिंग अशी चालू आहे आमची.
अरे ते तिथं इझी जाऊन उडीत मारायचं भारत
फोड हा फट एका फुटला
कुठला बी
आंबा एवढा लांब घातला. हा आंबा अर्धा मैशाल देतो.
ए ओंकेतचा पाय कसा झाला रे, दाखव ना video.
याच्या पा पिकलेले आंबे खालो पा. ते चटणी टाकरे म्हैशाच्यावर जराशी, मीठ टाकरे जरा, टाक मीठ टाक म्हैशात जरा चटणी टाकरे, सगळी कोण टाक ना बाबा झाली. मीठ टाका, मीठ टाकायच्या जरासं. टपर टपरच खालो म्हणजे कोई फेकून दिली. मीठ टाकरे याच्यावर जरा
बच्चा निक्या
जमते. ये पाय
हा
सो हे आता
तर आम्ही का
गेलेली आहे.
हा हा हम्म हम्म नंबर आहे.
चटणी टाक रे
हम्म हम्म हम्म
भाऊ, चटणी टाक भाऊ, याच्या टाका ना उदास टाका माझ्या
कसं लागायला?
भाऊ नावर तो आम्ही बोलीवासी भाऊ म्हणायला
घालतात तिकडे की. ए किती वेळ होता.
हम्म
लागले, भाऊच म्हणाले पुरी
काय म्हणू?
ते काय ना काय म्हणून म्हणाले.
बस झालं ना बाबा.
ए पा हम्म
हा या
आंबे खाले म्हणलं बसणार तिथं. मोसम आहे मस्ताना, मीठ नसताना.
<laughs> चटणी बी नसताना
<laughs> आंबारी नमक मुनीमजी आहे का?
मुनीमजी आहे ती.
हे असं मीठ हम्म हे आज दाखवावं लागते
असं दाखवायला लागते.
हम्म.
नुसतं म्हणून काय होत नाही हमेशा.
ते तिकडे वेटिंगला आहेत आंबे म्हणा.
आंबे बा दाखवतो तुम्हाला.
मालक झोपला तिथं होता का?
बघ उगं नसते माय, त्यासाठी आज दाखवावं लागते. ओके दाखव रे मिरची कशी आहे. हे पाय
मुनीमजी पाय मिरची.
हे उगं नाही, तोंडाला पाणी यायला पाहिजे खात्याने तोंडा, त्यासाठी आज दाखवावं लागते. आणि आणि उन्हाळा आला म्हणजे आंबे खावाच लागतात, त्यासाठी मजाच येत नाही.
बच्चा दाखवा आम्हाला.
<laughs>
त्याचा त्या त्या दाखवा video, त्याचा video रे, त्याचा video.
हम्म हे चटणी आणि मीठ असं लागायले ते नका. हम्म. हे बाय मोदाजी. हम्म एकच नंबर एक लागायला. हम्म. काय मोसम आहे. हे नवीन आणले पाहिजे आता. हे माल कसा आहे पा, सेंद्री कलरचा, पिवळ्या सेंद्री कलरचा आणि छोटा आंबा आहे गावरानी. हे जोर लावला होता काय रे, पण आंबा काय त्याला फुट ना, फुटला का? अरे वा, हे राहू दे रे.
पुराचं
<laughs> ते बाजूला मीठ दे,
अजय झोऱ्या जरा
देऊ नको रे.
लयच गोड लागायला माझ्या आंबा शपथ.
हे आंबा लय भारी लागते. थांब ना बे बच्चा, ए बच्चा थांब ना, ए बच्चा.
बुडू नको रे.
अरे अरे आंबा.
केलं पाहिजे झाले कोणी पाहिजे नाही पाहिजे बा, कायच करायचं. जेव्हा पडेल ना तेव्हा कळेल काय होती ती.
हे असं आंबा खायची मजा फक्त गावाकडे ओमकेच गोडे तिथं.
गावात उमऱ्यात
तुमची प्रतिक्रिया आहे आंबे खातानी. हम्म
आम्हाला लय स्वच्छ सुंदर आंबा आहे ते पण
हम्म कसं वाटाय?
अरे भारी
हम्म हम्म हम्म
लय भारी. म्हणजे हे वातावरण म्हणजे लय भारी आमचं आमचं गावाकडचं वातावरण म्हणजे लय शहरातलं म्हणजे भीक मागायला जोर गेले.
दिलेलं गेलेलं
आंबा खावलो आम्ही. थांबा थोडं लांब करतो. ते चटणी, मीठ, आंबा.
हम्म
हे पा बच्चाचं हे पा लाल भडक माल कडक बोलते.
कॉम्बिनेशन. हम्म
निकेत कांबळे vlog सबस्क्राईब करा.
हम्म फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आणि हे असा आंबा पाहून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटत असेल तर video लाईक करा आणि आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणून देऊ घरी तुमच्या.
<laughs> घरी आणून देऊ. ओमकेश काय म्हणते पा, कुठं आणून द्यायचे ओमकेश?
घरी
घरपोच सेवा.
घरपोच सेवा सत्तर वीस चौऱ्याहत्तर. तुम्हाला जर आंबे पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा सत्तर वीस चौऱ्याहत्तर बावीस चौऱ्याऐंशी. सोयऱ्याचा नंबर आहे आमच्या.
ए ओमकेश आठवले.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
घाशी चटणी दमान टाक.
टाक दमा दमा टाक, दमा दमा टाक. हा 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 नात करते का?
या बे खाला.
अभि अभि मीठ कमी वापरावे बोले झालं ना. हे असं टाकावं लागते आणि त्यासाठी आज दाखवावं लागते.
यावं लागतं.
असं करून पहा घरी तुमच्या.
तो उचलले की चाळा फुटतो.
हे ढापाढापीचे कामात आता इकडचे. आणि मग उचलले की मारतो. अरे एवढा चांगला लागायला कोण नाही चोरणार त्याला.
ऐका ए
हे पाहून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं नाही तर तुम्ही माणूस नाही.
हे पाय पाय.
बाजले बाजले ए बाजले
हे बघ, हे फेकून फेकून नको. हे बच्चा, हे पाहून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं नाही तुम्ही माणूस नाही.
आणि वयच आहे ती शेवट.
हे कसं आहे?
पाय कसा होता आता.
आणि आता आपण हे पिकलेला आंबा आहे, त्यात हाफ मटर करणार आहोत. तर ते गोटा घे बरं का, इकडे ना जवळ आहे ना, कॅमेरा द्या सगळेजण. ओमकेश मीटर मायच्या.
हो दादा.
ओके. हे माय ए माय
माणसं
संपलं मी.
ए या आंब्यावर थोडा राहू दे जरा.
आई
हे घे कोय खाय बच्चा, कोय खाय, कोय
तो
उडत रे उडत.
घे, हे घे मीठ संपवलं. सो मित्रांनो हे आता हे आंबा आणि हे मीठ, हे उरलं मीठ याच्यावर टाकून दे. चटणी आण रे म्हैसू. हा असं किती खेप केलं ते मला माहित नाही. असं दिवसातून किती खेप केलं ती चटणी मीठ, असं किती खेप टाकलं ती. हा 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 इसको घे घे चटणी.
ए चटणी पाहिजे.
मित्रांनो पैसे वाया नाही गेले आपले, पण चव अशी लागायली की नंबर एकच.
वाह.
हा हो हा हो टाकणार जरा असं टाकणार, मी याच्यात मीठ नव्हतं टाकणार टाकणार बे. अरे दुसरा घे ना. यो यो देखो ब्रो, यो देखो.
मीठ आहे का?
So finish.
आधी तू विचार.
So handsome,
आधी तू टाक.
आणि पुढच्या रविवारी आता दुसऱ्या आंब्याला जाऊ.
so look, so game is end. Game गेला चुलीत.
हम्म, आंबे का आंबे.
हा.
mango मिशन कम्प्लिटेड म्हणा.
मिशन mango कच्ची कैरी is completed. Bye Mahesh वडकू दे आणि वाढलो क्या. <laughs> अगर ये देख के भी तुम्हारे मुंह में पानी नहीं आ रहा तो तुम छोड़ दो बात, ऐसी बात ही मत करो हमसे. ओके कोई दाखव तिकडे, कोई दाखव इकडे जवळ तिकडे कोई दाखव.
असं दाखवायला
मीठ संपलं रे.
बाबा.
तरी मी लय घेऊन आलो.
आमचं काय नाही झालं,
ते म्हणे अरे अरे बदल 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 बदल.
आम्ही मीठ घेतलं कमी पडलं फक्त. आमची चटणी होती फेकून देऊ नको रे, तिथे तुम्ही पुन्हा कमी ती चटणी जरा जास्त झाली. ऊस गोड लागला म्हणून मुली सगळं खाऊ
अरे मनीषा आधी पाडून दे रे दोन पिवळ्या.
निक्याचा ही निक्या नसते.
हो निक्याचा निशाणा इथून मार निक्या.
त्या बुवाच्या डोसक्यात
खरंच लागेल त्या माहिती आहे.
उंकेत मिठातून चटणी चटणी तुम्ही करणार नाही.
चटणीतून मीठ का केस.
काय नाही का.
थांब तोंडात टाक तुला. हा हा.
काय म्हणते ते आम्हाला जाते चटणीतून मीठ काढतो म्हणजे फक्त चटणी आणा.
एकदा मग चटणी मीठ काढतो.
उग ना माय चटणीतून मीठ काढतो.
सो ओव्हरऑल आम्ही आंबे खाल्ले ना, आता घराकडे निघलो.
मी पाला घेतला पिले.
यानं जरासा येईल चारा घेतला. आपले मय सोडकू दे, थांबा मय सोडकू दे विचारू आपली पार्टी कशी झाली ते.
नंबर एक.
आणि आम्ही प्लॅन असा म्हणजे डायरेक्ट प्लॅन झालता त्यामुळे निघलो होतो आम्ही. पण आंबे खातानी जी मजा आली, नेक्स्ट लेवल मजा आली. आणि आमच्या समोर राहतो ओमके साठवले, त्यांना पण प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण त्यांची.
आता आपण त्या दोघांना विचारू.
थांबा एक मिनिट, ओमके साठवले सर थांबा ना.
सांगा मित्रा. ओंके साठवली ना चटणीतून मीठ
तर सरला कसं वाटलं सर?
खूप छान वाटलं, एक नंबर आंबे होते खायला.
काढलेलं आहे.
तुम्ही आले असते तर बरं झालं असतं मला वाटते.
पण सरनं जे चटणीतून मीठ काढणार होते आपल्या, ते काय झालं नाही सरला,
ते सक्सेस झालं नाही आपलं.
सक्सेस झालं नाही पुढच्या वेळेस.
कारण ते म्हणले होते चटणीतून मीठ काढू म्हणले आपण, मीठ नव्हतं आणलं आधी आपण, मीठ विसरलं होतं.
हा आमचं मीठ विसरलं होतं.
पण आता उद्या तोंडाचं काय होते काय काय रिटर्न झाले मला आता सन्सर करायला.
आंबे प्रत्येकाच्या तोंडाला आता उचले आणि आंबे एवढे खाल्ले की उद्या तोंडाला जरी उतलं तरी काय होत नाही.
जिंदगी तेवढे खाल्लं
आणि उन्हाळा लागला म्हणजे आंबे खाल्लेच पाहिजे सगळ्यांना. <clears throat> आंबे नाही खाल्ले तर उन्हाळा गेल्यासारखं वाटतं का मैशा?
नाही.
मग तुम्ही आवर्जून खा.
तरी उद्याचा video तुम्हाला पाहुण्याचा दिसणार. पोहायला जाताना हा उद्या जाऊन तिकडे पुढे बुलीत गेलो ना.
पोहाय जायचं का उद्या? तर जमलं तर उद्या पोहाय जाणार आहो. सो पण विहीर विहीर जवळ नाही आमच्याजवळ, ऑल विहीर म्हणजे दोन तीन किलोमीटर लांब आहे.
आहे ना आता आम्हाला.
एकच रे एकच किलोमीटर असेल.
ती कोटकर कोट राहिला. सो ओव्हरऑल ब्लॉग मस्त झाला आजचा. आंबे बी खाल्ले रटावून, गँग बी होती सोबत पार्टी.
हे तर पाणी
ओव्हरऑल
आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, स्पेशल शेतातले आंबे खायचा गौराने, तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे तुम्हाला असेच video बघायला मिळतील आपल्या चॅनलवर.
आंबा खायला म्हणलं माय रस आहे म्हणलं माय रस रस
अगं माय रस्ती आले, रस्ती आला.
चांगल्या बोले.
आहे म्हणलं माय.
सगळ्या बोला कुहू. सो अशीच Comedy
जंगले बोले you.
उगा ना माय, निकेत कांबळे म्हणतात.
<laughs> उग ना माय ओमकेश म्हणतात वाराले की तिकडेच. <laughs> सो video आवडला असेल तर लाईक करा पुन्हा एकदा.